4 डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि त्या दिवशी गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना असल्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास आहेत. 4 डिसेंबर हा दिवस आपल्या जीवनातील खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी दत्त जन्म तर आहेच, पण त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे आणि पौर्णिमा असल्यामुळे सत्यनारायण पूजा देखील आपल्याला करायची आहे. जर हे 3 शुभ योग एका दिवशी जुळून आलेले आहेत तर आपण या दिवशी सत्यनारायण पूजा कधी करावी, दत्त जयंतीचा उपवास कसा करावा, कधी सोडावा, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास कसा करावा. आपण दत्त जयंतीचा उपवास एकादशीप्रमाणे करत असतो, मग गुरुवारचा उपवास कसा करायचा, कधी सोडायचा, लक्ष्मी मातेला कोणता नैवेद्य अर्पण करायचा, त्याचबरोबर दत्तगुरूंना कोणता नैवेद्य दाखवायचा याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमधून तुम्हाला संपूर्ण आणि सविस्तर माहिती मिळणार आहे आणि ती तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे. 4 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी आपल्याला दत्त जन्म उत्सव साजरा करायचा आहे. आता जे पारायण करणार आहेत आणि जे पारायण करणार नाहीत त्यांनी देखील दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे. हा उपवास एकादशीप्रमाणे केला जातो, म्हणजे दिवसभर फक्त उपवासाचे पदार्थ आपल्याला खायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतो. काही जणांनी आपल्या घरी गुरुचरित्र पारायण केलं असेल, काहींनी केंद्रात मठात गुरुचरित्र पारायण केलं असेल. ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलं आहे त्या सर्वांनी 5 तारखेला गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे आणि आपला उपवास सोडायचा आहे. ज्यांनी केंद्रात पारायण केलं असेल त्यांच्या पारायणाची सांगता देखील 5 तारखेलाच होणार आहे. आता आपण 28 तारखेला गुरुचरित्र पारायण सप्ताहाला सुरुवात केली आहे, तर 4 डिसेंबरला हे पारायण पूर्ण होणार आहे. 4 डिसेंबर दत्त जन्माच्या दिवशी आपल्याला दत्त जन्म साजरी करायचा आहे. काही जण दुपारी तर काही जण रात्री दत्त जन्म साजरी करतात. जेव्हा तुम्ही दत्त जन्म साजरा करणार आहात त्यावेळेस तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय पठण करायचा आहे. दत्त जन्म हा 12 वाजल्यापासून ते 12 वाजून 39 मिनिटांपर्यंत साजरा केला जातो. दत्त जन्म झाल्याच्या नंतर आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर 5 तारखेला आपल्याला आपल्या पारायणाचे उद्यापन करायचे आहे. ज्यांनी 27 तारखेला पारायणाला सुरुवात केली होती त्यांचे पारायण 3 तारखेला पूर्ण होते, परंतु 4 तारखेला दत्त जयंती असल्यामुळे त्यांनी देखील 5 तारखेलाच आपल्या पारायणाचे उद्यापन करावे. आता या महिन्यात बऱ्याच जणांना महालक्ष्मीच्या गुरुवारचा उपवास असतो.
दत्त जयंती असल्यामुळे आपल्याला या गुरुवारी संध्याकाळी उपवास सोडता येणार नाही, तर तो उपवास आपल्याला 5 तारखेला सोडायचा आहे. मग माता लक्ष्मीला कोणता नैवेद्य अर्पण करावा? तर आपल्या घरातील इतरांसाठी आपण जो स्वयंपाक बनवतो त्याबरोबर एखादा गोडाचा पदार्थ बनवून तोच नैवेद्य लक्ष्मी मातेला अर्पण करावा आणि तो नैवेद्य थोडा वेळ लक्ष्मी मातेसमोर ठेवून नंतर तो घरातील इतरांनी खावा. पण या दिवशी दत्तगुरूंना उपवासाचे पदार्थ किंवा फळे नैवेद्य म्हणून अर्पण करावेत. खडीसाखर अर्पण केली तरी देखील चालेल. पारायणासाठी आपण स्वामींची पूजा मांडणी घरात केलेलीच आहे. मग लक्ष्मी मातेची पूजा मांडणी करायची का, सत्यनारायणाची पूजा मांडणी करायची का? तर बघा, तुम्हाला शक्य असेल तर वेगवेगळी पूजा मांडणी तुम्ही करू शकता किंवा आपण पारायणासाठी जी पूजा मांडणी केलेली आहे त्याच चौरंगावर सत्यनारायणाची पूजा मांडणी केली तरी देखील चालेल. सकाळीच लक्ष्मी मातेची पूजा मांडणी करून घ्यावी आणि संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा मांडणी करावी. गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला हलवायचा नाही, तो जिथे आहे तिथेच ठेवायचा आहे. चौरंगावर जागा असेल तर लक्ष्मी मातेचा कलश देखील मांडू शकता. मग लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती नाही ठेवली तरी देखील चालतं. यावर्षी आपण आवर्जून सत्यनारायणाची पूजा करायला हवी. ज्यांनी या अगोदर सत्यनारायणाची पूजा केली नसेल त्यांनी यावर्षी आवर्जून करावी. सत्यनारायणाची पूजा आपल्याला गुरुवारी 4 डिसेंबरलाच करायची आहे. गुरुवार हा गुरूंचा वार आहे आणि त्याच दिवशी दत्त जयंती आलेली आहे. तर या पद्धतीने आपल्याला तीनही पूजाविधी करायच्या आहेत आणि उपवास करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं जे पारायण केलेलं आहे त्याचं उद्यापन 5 डिसेंबरला करायचं आहे आणि लक्ष्मी मातेच्या पूजेची उत्तर पूजा देखील 5 डिसेंबरला सकाळी लवकर करायची आहे. तसेच सत्यनारायणाची पूजा देखील आपल्याला 5 तारखेला सकाळीच उचलायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता उद्यापन करायचं आहे. आता उद्यापनाचा स्वयंपाक करताना कांदा लसूण वापरायचा नाही. तुम्ही पुरणपोळी करू शकता किंवा चपाती, भाजी, वरण भात आणि एखादा गोडाचा पदार्थ केला तरी देखील चालेल. परंतु आपल्याला घेवड्याची भाजी आवर्जून करायचीच आहे. आपल्याला 4 नैवेद्य बनवायचे आहेत. एक स्वामींसाठी, एक कुलदेवतेसाठी, एक दत्तगुरूंसाठी आणि एक आपल्या ग्रंथासाठी. त्याचबरोबर गायीसाठी आणि कुत्र्यासाठीही नैवेद्य बनवायचा आहे. आपल्याला पारायणाचे उद्यापन हे दुपारी 12 वाजण्यापूर्वीच करायचे आहे. शक्य असल्यास सकाळी 10:30 वाजता नैवेद्य अर्पण करून आरती करून घ्यावी. एखादे जोडपे जेवू घालावे, ब्राह्मणाला शिदा द्यावा. जोडपे नाही मिळाले तर एखादी स्त्री किंवा पुरुष जेवू घातले तरी देखील चालते. मी दिलेली ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.